म्हणजे ज्यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला तो महाराष्ट्राचा अर्थमंत्री. मान्य आपल्याला? देशाचे पंतप्रधान हे सामान्य गोष्ट नाहीये, व्यक्ती महत्वाची नाहीये, ते पद महत्वाचं आहे. या देशातल्या संसदीय लोकशाहीमधलं शासन व्यवस्थेतलं सर्वोच्च पद आहे. तसं तांत्रिकदृष्ट्या राष्ट्रपती आहे, पण राष्ट्रपतींना एक्झिक्युटिव्ह पॉवर्स, कार्यकारी अधिकार राष्ट्रपतींना नाहीये. सगळे कार्यकारी अधिकार हे पंतप्रधानांना आहेत. आणि त्यामुळे जी संसदीय लोकशाही आपण स्वीकारलेली आहे त्या संसदीय लोकशाहीतलं कार्यकारी पदाचं सगळ्यात श्रेष्ठ मोठं पद म्हणजे पंतप्रधान पद. त्या पंतप्रधानांनी एका सभेमध्ये सांगितलं, काय म्हटले होते? टीव्हीवर आपण बघितलं असेल, मीडियावरती आपण पाहिलं असेल, युट्यूबवर आपण पाहिलं असेल, सत्तर हजार करोड का सिंचन घोटाळा. काय म्हणाले? सत्तर हजार करोड का सिंचन घोटाळा. आणि ये तो नॅशनलिस्ट कांग्रेस पार्टी नहीं है, ये नॅशनल करप्ट पार्टी है. काय म्हणाला होता? बोलले होते का असे? काय चुकीचं बोलतोय का? जरा मीडियाने नोंद करून घ्यावी. एखादी शिडी असेल तर पुढच्या वेळेला पडद्यावर दाखव आमचे पंतप्रधान काय बोलले होते, त्यांनाही आठवेल मी काय बोललो होतो. मोस्ट नॅशनल करप्ट पार्टी असा उल्लेख केला. सत्तर हजार करोड का सिंचन घोटाळा. अजित पवारांचं नाव घेतलं, तटकरेंचं नाव घेतलं, आणि चार दिवसानंतर या पंतप्रधानांनी सत्तर हजार कोटी, अरे पंतप्रधान जेव्हा म्हणतो सत्तर हजार कोटीचा घोटाळा, हे पंतप्रधान बोलतोय, सामान्य माणूस नव्हे. सामान्य माणूस एखाद्या वेळेस चुकू शकतो आणि सामान्य माणूस चुकला तर त्यात गैर काय नाही, पण देशाचा पंतप्रधान चुकीचं विधान करू शकत नाही, करता कामा नये. करायला पाहिजे का? करायला पाहिजे का देशाचा पंतप्रधान चुकीचं विधान? तुम्हाला मान्य आहे का? आहे का? मला सांगा, मान्य असेल तर. देशाच्या पंतप्रधानांनी कदापि चुकीचं विधान करता कामा नये. त्यांनी त्या पदाचा मान राखला पाहिजे, त्या पदाची शान राखली पाहिजे. व्यक्ती येते आणि जाते, ते पद महत्वाचं आहे, मान त्या पदाचा आहे, शान त्या पदाची आहे. आज ज्यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा जाहीर केला तेच पंतप्रधान त्या अजित पवारांना या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री करतायत, अर्थमंत्री. म्हणजे ज्यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला तो महाराष्ट्राचा अर्थमंत्री. मान्य आहे आपल्याला? मान्य आहे का?
म्हणजे पंतप्रधान सांगताय आणि चार दिवसांनी तोच तेच अजित पवार उपमुख्यमंत्री का भाजप सोबत गेले. हा, हल्ली ते एवढं विडंबन येतं ना, एवढं विडंबन मला वाईट वाटतं, मला मला आवडत नाही. आपल्याला सार्थ अभिमान वाटतो आपल्या जिल्ह्याचा, का तर आपलं नाव रायगड आहे. कशा करता तर हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड हा या महाडमध्ये आहे, बरोबर ना? पण दुर्दैवानं ही जी फितुरीचा शाप हा महाराजांच्या काळात सुद्धा होता, होता ना? महाराजांच्या काळात सुद्धा फितुरी होते ना, त्यावेळेला सुद्धा खंडोजी खोपडे जन्माला आला ना, आला की नाही? त्यावेळेला सूर्याजी पिसाळ जन्माला आला ना, आले होते की नाही? आणि म्हणून मग रायगड बांधला तेव्हा सुद्धा महाराजांनी व्यवस्था करून ठेवली होती, जर एखादा फितूर झाला, एखादा गद्दार झाला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.